भिवंडी तालुक्यातील गुंदवली गावामध्ये भागवत धर्माचार मंडळ गुंदवली आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहाला मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील वारकरी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच वारकरी भक्तांनी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने कालाच्या कीर्तनामध्ये मनसोक्त आनंद लुटला. शेकडोंच्या संख्येने वारकरी भक्त या सप्ताह सोहळ्याला उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये त्यांनी हा अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळा मनसोक्त लुटला. कबीर महाराज यांच्या पुढाकाराने या सर्व सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडतात.
सद्गुरू संत काशीनाथ बाबा, सद्गुरू संत बाल ब्रह्मचारी बालयोगी सदानंद महाराज यांच्या या आशीर्वादाने हा नामसप्त्याला आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि अठरा वर्ष पूर्ण होत असून आज आ आनंदाने नामसप्ते संपन्न होत असतात. आणि नामसप्ताह करण्याचं एकच कारण की गुंदवली गावामध्ये एक भागवत धर्माची पताका, भक्तिमय वातावरण, आनंदी वातावरण, प्रत्येकाच्या घरामध्ये या भक्तीचे संस्कार जावे, ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी जावी, नामचिंतन व्हावं अशी आमची एक इच्छा होती. आणि या संत महात्म्यांच्या पांडुरंगाच्या कृपेने आज त्या नामसप्ताहाला पूर्ण आनंदमय वातावरण आम्हाला प्राप्त झाला आणि त्यांच्या कृपेमुळे हा सप्ताह संपन्न होत आहे. सप्ताहामध्ये आज अठरा वर्ष झाली आणि अठरा वर्षामध्ये आमच्या या सर्व ग्रामस्थाने तन मन धनाने, मग आर्थिक रूपाने असू दे, अन्नदानाच्या रूपाने असू दे, जे जे काय आपल्याला या सप्ताहामध्ये मदत असते ती मन मदत एक अंतकरणातून ते आपल्याला करत असतात. खरं म्हणजे आम्हाला त्यांच्या घरी सुद्धा जावं लागत नाहीये, आम्हाला त्यांच्या घरी सुद्धा जावं लागत नाहीये. नामसप्ताह जवळ आल्यानंतर ते स्वतः आम्हाला फोनवर फोन करून सांगतात की महाराज, आपल्या सप्त्याकरता जेवण पाहिजे का, आपल्या सप्त्याकरता सौजन्य पाहिजे का, जे जे काय तुम्हाला लागत असेल पाण्याच्या दृष्टीने, अन्नदानाच्या दृष्टीने, सौजन्याच्या रूपाने, आर्थिक दृष्टीने, ते आम्हाला स्वतः आम्हाला जावं लागत नाहीये आणि ते स्वतःही आपल्या स्वकुशीत ते आपल्या समोर आणून देत असतात. एक फार मोठी मदत. सप्त्याचं तर अन्नदान आपल्याला आलंच, पण तिसऱ्या वर्षाच्या सप्त्याचं सुद्धा अन्नदानाचे सौजन्य आपल्याकडे बुकिंग झालेले आहेत. इतका आनंदमय वातावरण या नामसप्ताहामुळे गावामध्ये झालेलं आहे. घराघरात हा वातावरण चालू आहे. खरं म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आम्ही पहिल्या गेल्या वर्षी बत्तीस वाचक होते, यावर्षी कमीत कमी छप्पन ते साठ वाचक या ज्ञानेश्वरी पारायणाला बसले. हे आमचं फार मोठं भाग्य आहे. जी जत्रा यात्रा साजरी करत असतात त्याचप्रमाणे हे सप्त्याचा उत्सव सर्व मंडळी साजरी करत असतात.
जय श्रीराम.
जय श्रीराम.